भूगोल आणि हवामान हे कोणत्याही भूभागाच्या अर्थकारण, समाजकारण आणि राजकारणावर फार मोठा प्रभाव पाडत असतं. भारतासंदर्भात बोलायचं तर मोसमी पाऊस किंवा Monsoon यांचं आपल्या आयुष्याशी असलेलं गणित खूप महत्त्वाचं आहे. जागतिकीकरणानंतरच्या जगात आपण जेव्हा अनेक गोष्टींसाठी विविध देशांवर अवलंबून आहोत, त्यावेळी तर हवामानाचं गणित समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. भूगोलाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर भारतीय उपखंडांचं स्थान युरेशियन भूस्तर आणि हिंदी महासागर यांच्या मध्यात आहे. त्यामुळे भारतीय उपखंडाला सुलेमान, साफिद, हिंदुकुश आणि हिमालय यांसारख्या पर्वतराजींची तटबंदी लाभली आहे. उत्तर दिशेला जमिनीची बंदिस्ती असलेला हिंदी महासागर हा एकमेव महासागर आहे. अशा प्रकारची भौगोलिक रचना असल्यामुळे भारतीय उपखंडाला नैऋत्य आणि ईशान्य असे दोन प्रकारचे मोसमी पाऊस लाभलेत. वर्षातून तब्बल 4 महिने पडणारा पाऊस हे भारतीय उपखंडाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य. भूप्रदेशाच्या प्रकारानुसार वार्षिक मोसमी पाऊस म्हणजे Monsoon हा भारतीय उपखंडातील जलचक्र, पीकचक्र, पीक पद्धती, मासेमारीचं चक्र, गुरे चरण्याचे मार्ग, व्यापारी मार्ग इत्यादींची निश्चिती करतो. याचाच दुसरा अर्थ असा की या आपल्या भारतीय उपखंडातील सारं जीवनमान या Monsoonवर अवलंबून आहे. म्हणूनच इथली अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था आणि राज्यव्यवस्थाही Monsoonच्या गणिताशी जोडलेली आहे. खरं तर Monsoon हा शब्द भारतीय भाषेतला नाही. मौसिम या अरबी शब्दापासून तो तयार झालाय. खरीप आणि रब्बी हे शब्दही अरबी आहेत. खरीप हंगामात वारे दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहतात आणि रब्बी हंगामात वारे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतात. हे वारे घड्याळाच्या काट्याप्रमाणे अगदी चोख चालतात. या वाऱ्यांचा अभ्यास करून
Sample complete. Ready to continue?